आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मुख्यमंत्र्यांच्या स्वागताआधीच शेतकरी नेत्या नजरकैदेत, आंदोलकांचा आक्रोश थोपविण्याचा पोलिसांचा प्रयत्न. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अकोला दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मूर्तिजापूर शहरातील शेतकरी संघटनेच्या प्रमुख आंदोलकांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवत लोकशाहीला गालबोट लावलं आहे. राहुल भाऊ वानखडे, अरविंद तायडे, सय्यद रियाज, शुभम जवंजाळ, रामदास भगत, प्रवीण खोत, श्रीकुमार खोत, सोपान तरार, संतोष रुद्रकार, गजानन चारथळ, निलेश गुल्हाणे या शेतकरी नेत्यांना आज सकाळपासूनच शहर पोलीस ठाण्यात नजरकैदेत ठेवण्यात आलं आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांच्या विसरलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी आंदोलकांनी बैलगाडीसह महामार्ग रोखण्याचा प्रयत्न करण्याचा इशारा दिला होता. शेतकऱ्यांनी निवडणुकीदरम्यान दिलेल्या आश्वासनांच्या पूर्ततेसाठी याआधीही विविध मोर्चे, लेखी निवेदने, तहसील कार्यालयाबाहेर लेकरा बाळांसह उपोषण केले, परंतु शासनानं ठोस निर्णय न घेतल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. मूर्तिजापूरच्या रस्त्यावर एकेकाळी आश्वासनांची पोस्टर लावणाऱ्या पक्षाचंच नेतृत्व आज शेतकऱ्यांचा आवाज गुदमरतोय याचा प्रतीक बनलाय. प्रशासन कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली आंदोलन रोखण्याचा प्रयत्न करत असलं तरी शेतकऱ्यांच्या असंतोषाचा उद्रेक रोखता येणार नाही असं स्पष्ट संकेत मिळत आहेत. शासनाच्या वचनभंगामुळे शेतकऱ्यांमध्ये वाढत चाललेला रोष आता शांततेत व्यक्त होण्याऐवजी उद्रेकाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेला आहे. अकोल्यातील हा प्रकार केवळ एक घटना नसून राज्यातील शेतकरी धोरणांवरील गोंधळ आणि अकार्यक्षमतेचं प्रतीक ठरत आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, अकोला.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अकोला येथे येत आहेत आणि त्यांचा विषय आहे संवाद सभा. संवाद सभा म्हणजे की ज्या काही समस्या आहेत या जिल्ह्याच्या, त्या जिल्ह्याच्या समस्या ऐकून घेण्यासाठी संवाद सभा आज मुख्यमंत्री येत आहेत. आणि आम्हाला पण एक चांगलं वाटलं की आमच्या राज्याचा मुख्यमंत्री आज आमच्या अकोल्यामध्ये येत आहेत आणि आम्हालासुद्धा त्यांच्यासोबत संवाद करायचा होता की तुम्ही जे काही आमच्या मूर्तिजापूरमध्ये येऊन शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार होते आणि तुमचं सरकार आलं, तुमचं अर्थ बजेट झालं, त्याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्याची कोणतीही भूमिका मांडली नाही, शेतकऱ्याबद्दल कोणतंही तुम्ही आश्वासन पूर्ण केलं नाही. म्हणून आज आम्ही या आश्वासन सभेसाठी अकोल्याला जाण्याच्या तयारीत होतो. शेतकऱ्यावर असलेलं कर्ज आणि त्या कर्जाच्या सातबारावर असलेल्या कर्जाचं आम्ही सातबारा कोरा करणार आहे. आम्ही एवढंच विचारणार होतो की साहेब, तुम्ही म्हटलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार, पण तुम्ही सरकार येऊन तुमचे 6-7 महिने झाले पण तुम्ही केला नाही. तुम्ही भावांतर योजना म्हटलं होतं, त्या भावांतर योजनाच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून पैसे पडले नाही. आम्ही एवढा प्रश्न साधा सिंपल प्रश्न आहे आणि आम्ही माणुसकीनं, कारण की आम्ही शेतकरी आहोत, शेतकरी ही जगाचे पोशिंदे आहेत, एका दाण्याचे हजारो दाणे करणारे शेतकरी आहे आणि तुम्ही कर्जमुक्ती करत नाही आहे, तुम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करत नाही आहे आणि हे आश्वासन पूर्ण करत नसल्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. आणि या देशातला शेतकरी, या राज्यातला शेतकरी जर असाच आत्महत्या करत राहिला तर या देशाच्या शेतकऱ्याची किंवा जनतेची जे काही भूमिका असते पोट भरवण्याची, ते कोण पूर्ण करणार आहे? आणि असं होऊ नये, शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून आज आम्ही शेतकरी संघटना क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही आज या सरकारचा खऱ्या अर्थाने निषेध करतो. कारण आज आम्हाला अटक करण्याचा यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. काय आम्ही काही गुन्हेगार थोडी आहोत, आमचे 2 नंबरचे धंदे थोडी आहेत. आम्ही खऱ्या अर्थाने या जगाच्या पोशिंद्या आणि जगाच्या पोशिंद्याला तू अटक करून आपण काय साध्य करणार आहे? आम्ही तिथं येऊन एवढंच विचारणार आहे की तुम्ही साहेब शेतकऱ्याची कर्जमुक्त करा आणि भावांतर योजना द्या, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे, बाकी काही नाही. धन्यवाद.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभे प्रचार दरम्यान मूर्तिजापूर येथे 7/12 कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु सरकार आज एक वर्षाच्या जवळपास होत आहे. सरकार येऊन आश्वासन पूर्ण करत नसल्यामुळे आम्ही त्यांना आश्वासनाची पूर्तता करण्याकरिता एक निवेदन दिले होते, परंतु त्यावर काही त्यांनी केले नाही. त्यामुळे आज अकोल्यात होणारा कार्यक्रम होऊ न देण्याचा आम्ही हे दिले होते. परंतु आज सकाळी 5:30 वाजतापासून सर्व आमचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि इतर संघटनांचे कार्यकर्ते यांना पोलिसांनी सकाळी 5:30 वाजतापासून पोलीस स्टेशनमध्ये आणून स्थानबद्ध केले. शेतकऱ्यांना एवढं फडणवीस सरकार घाबरत आहे. ज्यांच्या मतावर ते निवडून आले तर त्यांना खुर्चीवर राहण्याचा काही अधिकार नाही आहे.